आपण पाहत आहात Action Maharashtra News. नमस्कार, Action Maharashtra News चॅनलमध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत आहे. गेनबा सोपानराव मोझे विद्यालयात 28 वर्षानंतर माजी विद्यार्थ्यांचा स्नेह मेळावा. लक्ष्मीनगर येथील गेनबा सोपानराव मोझे विद्यालयात तब्बल 28 वर्षानंतर माजी विद्यार्थ्यांनी शाळेत स्नेह मेळावा आयोजित केला होता. 25-30 वर्षांनी प्रथमच शाळेतील विद्यार्थी आणि विद्यार्थिनी एकमेकांना भेटल्यानं त्यांच्या चेहऱ्यावर आनंद ओसंडून वाहत होता. अनेकांनी एकमेकांना आलिंगन देत आनंद व्यक्त केला. स्नेहमेळाव्याला 150हून अधिक विद्यार्थी आणि विद्यार्थिनी एकत्र आले होते. 30 वर्षानंतर प्रथमच एकत्र आल्यानं प्रत्येक विद्यार्थ्याने शिक्षक आणि मित्रांना आपली पुनश्च एकदा ओळख करून देऊन परिचय दिला. विद्यार्थ्यांच्या विनंतीला मान देत Ashok Thombare sir, Veer sir, R. R. Chaudhari sir, Salunke sir, Bharat Dhaware sir, Dada More, Surve sir, Bendre sir, Suman Chaskar आणि कल्पना चौधरी मॅडम यावेळी उपस्थित होते. अनेक शिक्षकांनी आपलं मनोगत यावेळी व्यक्त केलं. गजराज पलंगे, दत्ता शिंदे आणि स्नेहा काळे यांनी सूत्रसंचालन केलं. हा कार्यक्रम यशस्वी होण्यासाठी संतोष वंजारी, एकनाथ सवाने, गजराज पलंगे, शाहूराज कांबळे, राहुल कांबळे, संतोष कांबळे, राजेश रेड्डी, सुवर्णा रत्नपारखी वैराट यांनी योगदान दिलं. Action Maharashtra News, Pune.
जागरूक नागरिक आहात देशाचे, असं तुमच्या मुलाबाळांना पण पुढे तुम्ही घडवा. आज या शाळेच्या घरट्यातून तुम्ही बाहेर पडून बरीच वर्ष झाली. या शाळेने, गुरुजनांनी तुमच्या पंखामध्ये ताकद दिलेली आहे. त्या ताकदीच्या बरोबर तुम्ही असंच उज्ज्वल भवितव्य तुमचं करा, एवढीच माझी प्रार्थना आहे. आणि एक दोन ओळी मी तुम्हाला सांगणार आहे की चलते चलते मेरे ये गीत याद रखना, कभी अलविदा ना.
खूप छान. चलते चलते मेरे ये गीत याद रखना, कभी अलविदा ना कहना, कभी अलविदा ना कहना. खूप छान.
चलते चलते
मेरे ये गीत याद रखना, कभी अलविदा ना कहना, कभी अलविदा ना कहना. यानंतर ते
आजचं जाऊन आला असतं तर बरं झालं असतं.
तर हे मग 7वीपासून सगळेजण आता 8वीला हायस्कूलमध्ये येणार, मग भीती वाटायची, अरे बापरे म्हटलं आता हायस्कूलमध्ये सगळे टीचर्स खूप कडक आहेत वगैरे, आपलं कसं मध्ये होणार, असं चर्चा चालायची आमच्या मुलांमध्ये. मग शाळेत आल्यानंतर मग कळलं की अरे वा, छान आहे, ते पण शिक्षक जसं आधीचे होते तसे छान आहे, आपल्याला एकमेकांना समजून घेतात, छान पद्धतीने मार्गदर्शन करतात वगैरे. पण असं करत असताना काय झालं, त्या स्पर्धा व्हायच्या किंवा काय होतं त्याच्यामध्ये प्रयत्न करून म्हणा काय शिक्षकांनी मदत करून त्यावेळेस नंबर यायचा मॅडम, होत नाही पहिला नंबर असायचा. तर ते काय झालं थोडंसं की ते मला खूप असं मीपणा जो म्हणतो ना तो आपोआप यायला सुरुवात झाली. अरे बापरे, म्हणजे आपण म्हणजे
कृपया बसून घ्या, जाऊ नका, डिस्टर्ब होतंय.
सत्य बातमीसाठी बघत रहा Action Maharashtra News.